आपण पाहणार आहोत लाईव्ह मध्ये डाळिम लीलाव डाळीं लीलाव आळेफटा मार्केट आळेफटा येथील मे साईशंबो ट्रेडिंग कंपनी यांच्या अडतीवरील लाईव्ह मध्ये लिलाव पाहणार आहोत पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश शेतकऱ्यांना घर बसलेल्या लीलाबाची माहिती समजली पाहिजे

आठशे रुपये नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न एक हजार रुपये एक हजार दहा एकसष्ट एकाहत्तर अकराशे सात एकावन एकसष्ट बाराशे बाराशे एकावन्न एकाहत्तर तेराशे पंधराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे चौदाशे दहा वीस तीस चाळीस पंधरा पंच्याहत्तर पंधराशे पंधराशे दहा वीस तीस चाळीस पन्नास सात सत्तर पंच्याहत्तर सोळाशे पाचशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये डबल यूस बोला सातशे रुपये एकावन्न आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार अकरा एकवीस एकावन्न एकशे एकाहत्तर अकराशे अकरा एकावन्न एकशे एकाहत्तर एकवीस बाराशे बाराशे दहा वीस ते चाळीस बाराशे पन्नास साठ सतरा पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे अकरा रुपये तेराशे अकरा रुपये गणेश पाचशे पाचशे रुपये एकावन्न सहाशे सातशे रुपये एकावन्न रुपये आठशे रुपये आठशे दहावीस पंचाहत्तर नऊशे रुपये नऊशे दहा रुपये नऊशे वीस रुपये नऊशे तीस रुपये नऊशे चाळीस रुपये नऊशे पन्नास रुपये नऊशे पन्नास नऊशे साठ रुपये नऊशे साठ रुपये एस के सातशे रुपये एकावन्न एक्कावन्न नऊशे रुपये नऊशे दहा एकावन्न एकाहत्तर एकशे एक हजार रुपये एक हजार दहा वीस ते चाळीस एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एस डब्ल्यूओ तीनशे रुपए चारशे रुपए पांचे अठा एक अठारह एकवन सात रुपए सातशे एकवन एकसठ एकहत्तर एक आठ रुपए आठशे रुपए तीनशे रुपये एक्कावन एकावन्न एकाहत्तर चारशे अकरा एकावन्न पाचशे रुपये एकावन्न सहाशे अकरा एकावन्न सातशे रुपये सातशे एक्कावन्न आठशे रुपये आठशे एक्कावन्न नऊशे एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये चौदाशे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे एकोणीशे दोन हजार दहा एकावन्न एकवीसशे एकावन बावीसशे एक्कावन्न तेवीसशे एक्कावन्न चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एस डब्ल्यू एक हजार रुपये अठराशे एक बाराशे एकावन्न अठराशे एकावन्न चौदाशे पंधराशे सोळाशे रुपये सोळाशे सतराशे रुपये अठराशे रुपयेशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये एलडब्ल्यू एक हजार रुपये एकावन्न अकराशे एक्कावन्न बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे एकावन पंधराशे पंधराशे एक्कावन एकशे एकहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये सोळाशे साठ रुपये सोळाशे सत्तर रुपये सोळाशे पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एस डब्ल्यू बोला सहाशे सातशे रुपये नऊशे एक हजारशे अठरा एकावन्न एका बाराशे बाराशे दहा एकवीसशे चाळीस हजार सत्तर पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये एस के चारशे रुपये पाचशे रुपये एकावन्न सातशे एकाहत्तर सहाशे सातशे एकावन सातशे सातशे दहा दहाशे चाळीस सातशे पन्नास रुपये सातशे साठ रुपये सातशे सत्तर रुपये सातशे पंचाहत्तर रुपये सातशे ऐंशी रुपये सातशे पंच्याऐंशी रुपये सातशे नव्वद रुपये आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये एनडब्ल्यू एकावन एक्स एका सहाशे अकरा एकावन्न सातशे रुपये एकावन्न आठशे रुपये एकावन्न नऊशे रुपये नऊशे नाख। एक हजार रुपये एक हजार एकावन्न रुपये एक हजार रुपये एंटी तीनशे रुपये चारशे रुपये अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पाचशे रुपये पाचशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे एक्कावन्न रुपये सहाशे एक्कावन्न चौतीशे पस्तीसशेशे सदोतीसशे अडोतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये एकावन्न बेचाळीसशे एकावन्न त्रेचाळीसशे एकावन्न चौवेचाळीसशेचाळीसशेचाळीसशे रुपये एकावन्न एकसष्ट्याऐंशी सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये बी दोन हजार रुपये दोन हजार एकवीसशे एकावन्न बावीसशे बावीसशे चोवीसशे पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार एक्कावन्न एक हजार एकतीसशे रुपये एकावन्न बत्तीसशे रुपये तेतीसशे रुपये हे बी करा पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे एकोणीसशे दोन हजार एकावन्न एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे पंधराशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये डबल्यूएस एक हजार रुपये अकराशे बाराशे तेराशे चौदाशे एकावन्न पंधराशे एकावन्न सोळाशे एक्कावन्न सतराशे अठराशे एकोणीसशे अकरा एकवीस एकावन्न दोन हजार रुपये दोन हजार रुपये डबल नऊ एकशे नऊशे एक हजार रुपये अकराशे अकरा एकावन्न बाराशे बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे अकरा एकावन्न पंधराशे पंधराशे एक्कावन एकशे एकाहत्तर सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये एस डब्ल्यू डब्ल्युशे चारशे रुपये बोला चारशे पाचशे रुपये एकावन्न पाचशे एक्कावन्न सहाशे अकरा एकावन्न एकशे एकाहत्तर सातशे सातशे अकरा एकवीस एक्कावन्न आठशे रुपये आठशे अकरा एकवीस एकवीस एक्कावन्न नऊशे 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 दहा नऊशे दहा नऊशे वीस नऊशे तीस नऊशे चाळीस नऊशे पन्नास नऊशे साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये डबल एस एक हजार एक हजार रुपये एकावन अकराशे एक्कावन्न बाराशे एकावन्न तेराशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे दहा वीस ते चाळीस चौदाशे पन्नास सासष्ट पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे रुपये एस के पाचशे रुपये एकावन्न सहाशे एकावन्न सातशे दहा वीस ते चाळीस सातशे पन्नासत्तर पंचाहत्तर आठशे दहा वीस ते चाळीस आठशे पन्नास आठशे साठ आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर नऊशे नऊशे रुपये नऊशे दहा नऊशे वीस नऊशे पन्नास नऊशे पन्नास एक एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एस के